राणा goat farm, वडघुल, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. कार्तिक पुरी साहेबांचा फार्म आहे. यांच्याकडे टॉप क्वालिटी बिटल बोकड विक्रीसाठी आहे. आठ दात, त्रेचाळीस उंची आहे, सोळा इंच लांब कान व नव्वद ते पंच्याण्णव किलो वजन आहे. अं, मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण बोकड पाहू शकता. अतिशय उत्तम द दर्जाचा हा बोकड आहे बिटलचा. जर आपल्याला ब्रीडिंगसाठी कोणता बोकड खरेदी करण्याची इच्छा असेल तर तुम्ही याचा विचार नक्की करू शकता आणि खरेदी विक्रीसाठी कार्तिक पुरी साहेबांना आपण संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.